नमस्कार, Maharashtra Yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की दिव्यांग बांधवांसाठी राज्य सरकारने घेतलेला अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजेच की आता महाराष्ट्रातील अनेक दिव्यांग लाभार्थ्यांना राहिलेले एक हजार रुपये त्यांच्या खात्यात लवकरच जमा होणार आहे. म्हणजेच की आता काही लाभार्थी दिव्यांग लाभार्थ्यांना दीड हजार रुपये जमा झालेले होते, परंतु आता दिव्यांग लाभार्थ्यांना अडीच हजार रुपये महिना सुरू झालेला आहे, परंतु काही लाभार्थ्यांना दीड हजार रुपयेच झालेले होते. म्हणून त्या लाभार्थ्यांना आता उर्वरित जे राहिलेले एक हजार रुपये त्यांच्या टप्प्याने समजून घेणार आहोत की जमा होणार आहे. म्हणजेच की आता तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला पुढे देखील मिळत राहतील. महाराष्ट्र राज्य सरकारतर्फे म्हणजेच की दिव्यांग बांधवांसाठी अनेक योजना राबवल्या जातात, ज्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा योजना, राज्य निवृत्ती वेतन योजना, वृद्ध पगार योजना, विधवा पेन्शन योजना, दिव्यांग निवृत्तीधारक योजना अशा योजनांचा समावेश आहे. यांच्या अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना आर्थिक अर्थसहाय्य दिले जाते. म्हणून डिसेंबर दोन हजार चोवीस पासून लाभार्थ्यांना डीबीटी प्रणालीद्वारे दरमहा दीड हजार रुपये खात्यात जमा केले जातात. मात्र आता सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला होता, म्हणजेच की आता पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सरकारने जाहीर केलेले आहे की ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून मासिक दीड म्हणजेच की अडीच हजार रुपये दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणार आहे. परंतु आता दिव्यांग बांधवांना दीड हजार म्हणजेच की दर महिन्याला अतिरिक्त जे एक हजार रुपये आहे त्यांचा फायदा होणार आहे. ही अतिशय दिलासादायक बातमी आहे. म्हणजेच की आता दिव्यांग बांधवांना दरमहा अडीच हजार रुपये मिळणार आहे व देण्याचा निर्णय घेतल्यानंतर ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे वाढीव पैसे डीबीटी प्रणालीद्वारे खात्यांमध्ये जमा करण्यात आलेले आहे. यामध्ये मोठी समस्या समोर आलेली आहे. लाभार्थ्यांची तक्रार केली आहे, त्यांच्या खात्यात अपेक्षित अडीच हजार रुपये जमा न होता फक्त दीड हजार रुपये जमा झाले आहे व तक्रार मोठ्या प्रमाणात राज्य सरकारपर्यंत पोहोचल्या. परिणामी शासनाने व प्रकरणामध्ये गंभीरपणे लक्ष दिलं तर नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सामाजिक न्याय विशेष विभागाने राज्यातील सर्व जिल्हाधिकारी आणि तहसील कार्यालयासोबत एक महत्त्वपूर्ण कॉन्फरन्स बैठक घेतलेली होती. या बैठकीत नेमक्या समस्या, तक्रारी, त्यावर उपाययोजना यावर संपूर्ण चर्चा झालेली आहे व बैठकीनंतर सामाजिक न्याय विभागाकडून एक महत्त्वाचा अधिकृत पत्र जारी करण्यात आले की पत्र राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयात तसेच तहसीलदारांना पाठवण्यात आलेले आहे. म्हणजेच की आता ऑक्टोबर महिन्यात अडीच हजार रुपये मिळायला हवे, परंतु त्यांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये जमा झाले. अशा सर्व लाभार्थ्यांची यादी जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आली व खालील म्हणजेच की तीन महत्त्वाची पावलं उचलण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता युनी I D card तपासून पडताळणी करणे, म्हणजेच की आता अशा प्रकारे डीबीटी पोर्टलवर अपडेट करणे. नंबर तीन, उर्वरित जे हजार रुपये आहे ते त्यांच्या खात्यात जमा करण्याची संपूर्ण प्रक्रिया आता सरकारने स्पष्ट सांगितलेली आहे.
व तहसीलदार वरती अचूक तातडीने काम होणे अपेक्षित आहे. दिव्यांग बांधवांनी तक्रार केली होती तशी स्थानिक तहसील कार्यालयात त्यांचे कागदपत्र स्वीकारत नाही, पुढे ढकलत त्यांना, त्यामुळे हजार रुपये अडकून पडलेले आहेत. म्हणजेच की आता राज्य सरकारने केलेले अधिकृत पत्र तुमच्यापर्यंत खूप महत्त्वाचं ठरणार आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना हे पत्र स्थानिक तहसीलदार तहसील कार्यालयात दाखवणे जरुरी आहे व आपला युनिक I D card व इतर आवश्यक कागदपत्र सादर करून माहिती डिजिटल डी बी टी पोर्टलवर अपलोड करणे घ्यावे, जेणेकरून शासनानुसार आपल्याला राष्ट्रीय राहिलेले जे उर्वरित हजार रुपये त्यांच्या खात्यांमध्ये लवकरात लवकर जमा होतील. योग्य कागदपत्र देऊन आपली पूर्ण करून हक्काचे जे पैसे आहे ते मिळवून घ्या, म्हणजेच की लवकरात लवकर जमा होतील तुम्हाला हे हजार रुपये. दिव्यांग लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणार फार महत्त्वाचं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांना देखील कळेल. धन्यवाद.